जळगावात पोलिसांना चकवा देऊन संशयित न्यायालय आवारातून फरार, अखेर संशयिताला अटक. शनीपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत अटक केलेल्या संशयित आरोपी न्यायालय आवारातून पळून गेल्याची घटना बुधवार दिनांक बारा जून रोजी दुपारी तीन वाजता घडली होती. हा फरार आरोपी दिवसभर लपून राहिल्यानंतर गुरुवारी दिनांक तेरा जून रोजी पहाटे तीन वाजता लपत छपत घरी जात असताना वाटेतच M I D C police स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी त्याला पकडून अटक केली. त्या त्याला पुढील कारवाईसाठी शनीपेठ पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. याबाबत सविस्तर वृत्त असे की, भोलसिंग जगदीश सिंग बावरी, वय बत्तीस, राहणार तांबापुरा, जळगाव या संशयित आरोपीला शनीपेठ पोलिसांनी एका भंगार विक्रेत्याला मारहाण केल्याप्रकरणी अटक केली होती. भोलसिंग हा अट्टल गुन्हेगार आहे. चार ते पाच दिवसापूर्वी तुरुंगातून सुटून बाहेर आलेला आहे. त्यानंतर त्याने पुन्हा मारहाणीचा प्रकार केल्यामुळे त्याला अटक करण्यात आली होती. दरम्यान न्यायालयात त्याला हजर केल्यावर न्यायालयीन कोठडी मिला मिळाली होती. शनीपेठ पोलीस स्टेशनचे कर्मचारी बोरसे व वानखेडे हे त्याला पुढील कारवाईसाठी घेऊन जात असताना न्यायालयाच्या आवारातून बुधवारी भोलसिंग बावरी याने पलायन केले होते. या प्रकरणी शनीपेठ पोलीस स्टेशनला लाछन लागले होते. गुरुवारी दिनांक तेरा जून रोजी रात्री तीन वाजेच्या सुमारास दिवसभर लपून बसलेला भोलसिंग बावरी हा लपत छपत सिंधी कॉलनी परिसरातून तांबापुराकडे घरी जात होता. त्यावेळेला गस्तीवर असणाऱ्या पोलिसांची नजर त्याच्यावर पडली. त्यांनी त्याचा पाठलाग करीत त्याला ताब्यात घेतले. सिंधी कॉलनी येथील भक्त निवास येथे तो लपून बसला असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी त्याला पकडून आणल्यावर M I D C police स्टेशनला पुढील कारवाई केली. भोलसिंग बावरी याला अटक झाल्यामुळे शनीपेठ पोलीस स्टेशनचे सुटकेचा निश्वास टाकला आहे. M I D C police स्टेशनचे शर्थीचे प्रयत्न करून भोलसिंग बावरी याला अटक केल्याने त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. पोलीस उपनिरीक्षक दीपक जगदाळे, पोलीस कॉन्स्टेबल गणेश ठाकरे, सिद्धेश्वर डापकर, नरेंद्र मोरे, विनोद आस्कर यांच्या टीमने भोलसिंग बावरी याला पकडले आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.